सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा तालुक्यातील कोतोलीमध्ये श्री बालाजी फर्निचर मॉलचं उद्घाटन पैजारवाडीचे ओम चैतन्य गुरुमाऊली यांच्या हस्ते करण्यात आलं. मॉलमध्ये सोफा सेट, बेड, तिजोरी, कपाटं, आरामदायी खुर्च्या, सोफा कोच, डायनिंग टेबल, लाकडी मंदिरं यांची मोठी व्हरायटी विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे साहित्य वाजवी दरामध्ये उपलब्ध असल्यानं खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी होतीये. पन्हाळा तालुक्यातील मानेवाडी कोतोली मेन रोडवर तेजस्विनी हॉलसमोर श्री बालाजी फर्निचर मॉल सुरू करण्यात आलाय. पैजारवाडीमधील ओम चैतन्य गुरुमाऊली यांच्या शुभहस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. कोतोली परिसरामध्ये अशा पद्धतीची सर्वात मोठी शोरूम असल्यानं उद्घाटन प्रसंगी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मॉलमध्ये सोफा सेट, बेड, तिजोरी, कपाटं, आरामदायी खुर्च्या, सोफा कोच, डायनिंग टेबल, घर आणि कार्यालय सजावटीचं फर्निचर तसंच लाकडी मंदिरं विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत. फर्निचरची मोठी व्हरायटी इथं उपलब्ध असून त्याचे दरही वाजवी असल्यानं उद्घाटना दिवशीच अनेक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात खरेदी केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कोतोली बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर अक्षय रेगे आणि क्रेडिट मॅनेजर अंकुश बन्सल उपस्थित होते. या मॉलसाठी बाबासाहेब पाटील, अरुण कदम, सुनील पाटील यांचं सहकार्य लाभलंय. उद्घाटन सोहळ्यासाठी सागर कदम, अनिल पाटील, शुभम पाटील हे तीन भागीदार आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.